आपल्या तालुक्याचे लोकप्रिय युवा नेतृत्व आदरणीय वैभवराजे जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त आज संपूर्ण शहरात दिवसभर मोठे सामाजिक, राजकीय, शिवसेना शाखा उद्घाटन असेल, सभासद नोंदणी असेल, अवध विविध उपक्रमाचे कार्यक्रम या ठिकाणी झाले. मित्रांनो, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्वच मान्यवर, आता पाऊस पडतोय नाव घेत नाही, पण सर्वच मान्यवर उपस्थित बंधू आणि भगिनींनो, खरं तर सुतार गल्ली म्हणजे आपण क्षत्रिय राजपुताच्या घराण्यातले वंशज असलेली माणसं आहेत. वेळ प्रसंगी जीव दिला तरी चालल पण शब्द मोडणार नाही अशा प्रकारची भूमिका महाराणा प्रतापांनी घेतलेली होती. त्याचे तुम्ही वंशज आहात, मला खात्रीने विश्वास आहे. आपल्या सर्वांचे नेते आदरणीय जयवंतरावजी जगताप साहेब यांनी शिवसेनेचा भगवा, आपल्या श्री प्रभू रामाचा भगवा खांद्यावर घेतलेला आहे आणि प्रभू रामाचा भगवा खांद्यावर घेऊन या ठिकाणी संपूर्ण राज्यात असेल, देशात असेल, या ठिकाणी रामराज्य आणण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. आदरणीय एकनाथ शिंदे साहेब राजे कधी जातपात मानत नाही. आज आज एकनाथ शिंदे साहेबांच्या गाडीचा ड्रायव्हर लहानपणापासून मुसलमान आहे. या ठिकाणी मुसलमानांच्या संदर्भात बोलायचं म्हणलं तर अनेक उदाहरणं सांगता येईल. एक छोटी बच्ची होती, दोन वर्षाची मुसलमान समाजाची होती, तिला छातीला होल होतं. साहेबांनी तिला स्वतःच्या घरी घेऊन आले, तिला ॲडमिट केलं, कोल्हापूरची होती आणि त्या ठिकाणी तिच्यावर उपचार केले आणि त्या ठिकाणी त्याचं नावसुद्धा या ठिकाणी त्यांनी त्यांच्या मनाने रमा असं ठेवलं. या ठिकाणी अत्यंत चांगल्या पद्धतीचं सर्व समाजाला बरोबर घेऊन जाण्याचं काम आदरणीय एकनाथ शिंदे साहेब संपूर्ण महाराष्ट्रात करतात आणि त्याच पद्धतीचं काम आदरणीय जयवंतराव जगताप आपल्या तालुक्यात करतात, नव्हे तर जिल्ह्यात करतात. याचा अनुभव आपल्या करमाळा तालुक्यातल्या प्रत्येक नागरिकांनी घेतलेला आहे. त्यांच्याकडे कधीही जातीभेद नाही. अल्पसंख्याक असो, कमजोर असो, अन्याय झालेला जर माणूस असेल तर त्याची बाजू जयवंतराव जगताप घेतात. तळागाळातल्या अठरा पगड जातीला सुद्धा बरोबर मदतीला धावून जाणारं नेतृत्व आहे. या ठिकाणी कुरेशी समाज सुद्धा आहे, यांना सुद्धा खरा आधार जर कुणाचा असेल या संपूर्ण तालुक्यात तर आदरणीय जयवंतराव जगताप साहेबाचा आहे. की ज्या माणसांना कुणी आधार देऊ शकत नाही त्या माणसाला आधार देण्यासाठी आपले पै पाहुणे जरी नाराज झाले, आपले जवळचे नातेवाईक जरी नाराज झाले तर भाऊ त्याचा विचार करत नाही आणि सर्वसामान्य लोकांची बाजू घेतात. आणि अशा प्रकारचे नेतृत्व जगताप साहेब करत असत असताना त्यांचेच वारसदार आदरणीय वैभवराजे जगताप या करमाळा शहरात काम करतात. आपण त्यांचं कामाचा उल्लेख बघितलेला आहे. पाच वर्ष नगराध्यक्ष असताना त्यांनी विविध कामं विकासाची केलेली स्वच्छता अभियान तर त्यांचं संपूर्ण महाराष्ट्राने त्यांची दखल घेतली की स्वतःच्या वाढदिवसानिमित्त एक महिनाभर गावात स्वच्छता अभियान राबवलं. अशा या नेत्याचा वाढदिवस या सुतार गल्लीतल्या लोकांनी मोठ्या उत्साहात थाटामाटात या ठिकाणी त्यांचा साजरा केला. पण या निमित्तानं मी सगळ्यांना विनंती करणार आहे की जे वैभवराजे जे सांगतील तो माणूसच या प्रभागात या नगरपालिकेत गेला पाहिजे आणि तशा प्रकारची शपथ घेऊन आपण या सगळ्यांनी कामाला लागावं. आणि मला विश्वास आहे की जयवंतराव जगताप साहेबांचा शब्द असेल, वैभवराजेंचा शब्द असेल, हा शब्द या भागातील राहणारे जे परदेशी असेल, महाराणा राजपूत घराण्याचे जे वंशज आहेत, कुणीही शब्द पाळू देणार नाहीत. ही सुद्धा तालीम आदरणीय भाऊनीच या ठिकाणी पाठपुरावा करून या आपल्या युवकांना उपलब्ध करून दिलीत. या सगळ्यांचा विचार करून आपल्याला एकनाथ शिंदे साहेबांसमोर आपल्या नेते जयवंतराव जगताप असतील, वैभवराज जगताप असतील, यांची जर मान टाईट ठेवायची असेल तर कॉलर टाईट ठेवायची असेल तर या मतदारसंघातून आपले दोन्ही उमेदवार धनुष्यबाणाचे निवडून आले पाहिजेत आणि ती तीच खरी गिफ्ट, तेच खरे आपलं सस्नेह भेट आदरणीय वैभवराजेंना या ठिकाणी आपण दिल्यासारखे होणार आहे. आणि पुन्हा एकदा वैभवराजेंना मी दीर्घायुष्य लाभो, राजकारणात त्यांची वरचीवर प्रगती हो आणि या करमाळा तालुक्यातलं एक प्रगल्भ नेतृत्व म्हणून यांनी आगामी काळात या तालुक्याचं नेतृत्व करावं, जनसामान्यांच्या सर्वसामान्य तळागाळातल्या लोकांना मदत करावी, अशा प्रकारची ताकद त्याला आई कमला भवानींनी द्यावी आणि महाराणा प्रतापाच्या प्रताप महाराजांच्या जे जीवनशैली आहे ती आत्मसात करून त्यांनी सर्वसामान्यांची सेवा करावी, अशा प्रकारची शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझ्या वाढदिवसाचा एक निमित्त साधून या ठिकाणी एकनाथजी शिंदे साहेबांच्या शिवसेनेचं, माझी आपल्या सर्वांच्या शिवसेनेचं शाखा उद्घाटन आणि त्यांच्या विचाराखाली, त्यांच्या आदेशाखाली काम करण्याचं आम्हाला भाग्य लाभलं. आणि आज काही आपले काही प्रश्न असतील, महेशदादांनी सांगितल्याप्रमाणे आज तुम्ही मला सांगा, आपल्या या ठिकाणी ज्या गल्लीतल्या लोकांनी जे आतापर्यंत अडचणी सांगितल्या ते दादा आत्ता आपण रस्ता केलेला आहे. हे सगळं आमोच्या सूचनेनुसार असेल, गल्लीतल्या लोकांच्या मागणीनुसार असेल, आम्हाला गल्लीमध्ये रस्ता पाहिजे, ग्रीन वर्क पाहिजे, असला रस्ता आणि एवढी क्वालिटीचं तुम्ही बाकीच्या प्रभागामध्ये जाऊन बघा, एवढी क्वालिटीचं कुठंच नाही आहे काय. त्याच्यामुळं कारण की आमच्या तीन पिढ्यांचे बालपण इथंच गेल्यामुळं आमचं तुमच्या म्हणजे परदेशी फॅमिली जेवढी जी काय या ठिकाणी कुटुंब आहेत ते लहानपणापासून ऋणानुबंध आहेत. म्हणजे एखाद्याच्या कुटुंबातल्या पंजोबापासून मी नाव सांगू शकतो, हे खानदान कोणाचं आहे, ह्याच्या वडिलाचं नाव काय, आजोबाचं काय, पंजोबाचं काय, आत्या कोण आहे, मावशी कोण आहे, कोणाचं कसं आहे, म्हणजे इथपर्यंत सगळ्यांचे एवढ्या सखोल ओळखी तर कोणाची नसतील मला असं वाटतंय या ठिकाणी. तर त्यामुळं तुमच्या भविष्यातली जी काय कुठल्या अडचणी असतील ह्याच्यासाठी तुम्हाला सांगतो, प्रतिनिधी म्हणून आम्ही अमोल इथं नेमलेलाच आहे, मी सुद्धा या ठिकाणी आहे. आपल्याला तुम्हाला सांगतो, एकनाथ शिंदे साहेब जे आहेत आपल्यासाठी ते आज बी मुख्यमंत्री आहेत. तुमच्या कुठल्या आरोग्याचे विषय असतील, कुठलेही काही तुमच्या अडचणी असू द्या, शिंदे साहेबांनी आम्हाला आदेश दिला आहे, तुम्ही फक्त आमच्यापर्यंत काम घेऊन या, तुमचं काम करण्याची जबाबदारी आमची लागली. बरोबर महेश दादा आहे आपलं तुम्हाला सांगतो, करमाळा करमाळ्यात भागातलं तुम्हाला सांगतो या ठिकाणी जाऊन मंगेश चिवटेंनी खूप मोठं त्या ठिकाणी नाव केलेलं आहे आणि त्यांच्या नावाचं वजन दरदारा, त्यांच्या नावाला, त्यांच्या शब्दाला त्या ठिकाणी मान आहे. आणि आपण आपल्या करमाळ्यातले जी काही आरोग्यविषयक असेल, तुम्हाला सांगतो नगरपालिकेविषयी असेल, सगळ्या अडचणीवरती आपण मात करू शकतो, एवढी ताकद आज आपल्या पैसे आहे. हे तुम्हाला सांगतो, कोण आमदार सुद्धा त्याच्या एवढं वशिला चालू शकत नाही ना मंत्र्याचा चालू शकतो, तेवढा आपला वशिला त्या ठिकाणी आहे. आपण आपल्या वशिल्यानुसार आपल्या सगळ्या प्रभागाची आपण विकास या ठिकाणी करून घेऊ आणि सदस्य नोंदणीपासून सगळे आता काय काय गोष्टी करायच्या ते सर्व शाखेसाठी आपण सगळ्यांनी तयारीला लागावं असं या ठिकाणी मी सांगतो. पाऊस येत आहेत, त्या गोष्टीचं बरंचसं काय बोलायचं होतं, पण आता निसर्गाच्या पुढे थोडेसे काही गोष्टीचं तुम्हाला मी पुढे आता सणासुदीचे कार्यक्रम आहे, त्यामुळे मी जास्त वेळ न घेता मी माझे शब्द थांबवतो आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.